रक्षाबंधनाचा सण दारात आला आहे आणि त्याची चाहूल अमरावतीच्या बाजारपेठेत लागली आहे मार्केटमध्ये बहिणींची प्रचंड गर्दी राखी विक्रेत्यांची लगबग आणि दरवाढीच्या चर्चांनी व्यापलेलं वातावरण अमरावती शहरातील बाजारपेठ सध्या रंगीबिरंगी राख्यांनी सजली आहे रक्षाबंधन हा सण भावंडांच्या प्रेमाचा प्रतीक असून बहीण आपल्या भावाला राखी बांधून त्याच्याकडून आयुष्यभर रक्षणाचं वचन घेतात यावर्षी रक्षाबंधनाचा सण नऊ ऑगस्ट रोजी साजरा होणार असून त्याआधी मार्केटमध्ये महिलांची प्रचंड गर्दी दिसून येत आहे पाच रुपयांपासून ते रुपयांपर्यंतच्या विविध राख्या ग्राहकांना उपलब्ध आहेत परंतु या वर्षी दरात मोठी वाढ झाल्याची खंत काही बहिणींनी व्यक्त केली आहे जी राखी आधी पाच रुपयाला मिळायची ती आता पंचवीस रुपयाला मिळते असं त्या सांगतायत आहे भाव मागच्या वर्षी दहा रुपयाची मिळत आहे वीस पंचवीस पर्यंत मिळत आहे डिझाईन खूप आहे व्हेरायटी खूप आहे मार्केटमध्ये अवेलेबल खूप आहे आणि खूप मार्केटला स्टॉक भरपूर आहे आणि छान आहे रांगा वगैरे खूप छान त्याचं दरवर्षीप्रमाणे जसं जसं दस वर्ष होत चालले राखीचा रांगा कमी कमी होत चाललेला आहे आणि राखीचे दर जे आहे तेच कायम आहे पण कस्टमरमध्ये आता ऑनलाईनमुळे खूप फरक पडलेला आहे त्यांच्यावरांगे ऑनलाईनमुळे असं झालेलं आहे की घरपोच डिलिव्हरी सुविधा सरळ झालेल्या त्याच्यामुळं प्रत्येक जसं जसं नवीन वर्ष तर आम्ही लॉटमध्येच होत चाललो आहे आता आधी असं होतं आठ पंधरा दिसून राखीचा धंदा सिझनवर चालत होता आता असं आहे फक्त एक एक दोन दिवसावर धंदा राहिलेला आहे तुम्ही बघू शकता भरपूरणारा माल आमच्याकडे जसा स्टॉकमध्ये पडलेला आहे आणि ते आधी असं होतं की राखीच्या एक दोन दिवस अगोदर तुम्ही माल असतो मोबाईल येत होता आधी अशी मिळून दिलेली आहे तो माल आम्ही तिकडे आणलेला आहे पण एवढा तो माल त्याच्यावर खूप कमी झाला आहे माल आमच्याकडे आहे किंमत कशा प्रकारे आहे राखीची म्हणजे किती रुपयापासून पाच रुपयापासून दादा तर शंभर रुपयापर्यंत राखी मार्केटात आलेली आहे आपल्याकडे इथं अमरावतीमध्ये माझ्याकडे त्या व्हेरायटी अवेलेबल आहे त्याच्यावरती नाहीये नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळत आहे रक्षा आजच्या दिवस म्हणजे आज जसं उद्या कसं राखी आजच्या दिवसपासून माझे प्रतिसाद चांगलेला आहे आज आणि उद्या आणि परवा दिवस दोन तीन दिवस हा महागाई बरोबरच राख्यांच्या क्वालिटीमध्येही बदल झाल्याचं विक्रेत्यांनी मान्य केलं आहे मार्केटमध्ये ट्रेंडी राख्यांची ही क्रेज वाढली आहे कार्टून कॅरेक्टर राख्या स्टोन वर्क राख्या तसेच भाऊ बहीण दोघांसाठी एकत्र राख्यांना ग्राहकांकडून मोठी आहे महागाई असली तरी सणाचा उत्साह हो कमी झालेला नाही बहिणींच्या चेहऱ्यावरचा आनंद भावाच्या मनातील आपुलकी आणि मार्केटमधली ही गजबज रक्षाबंधनाच्या पवित्रतेला अधिक उजाळा देत आहे कुठून आले आपण अमरावतीच्या काय वाटत कचपतीच्या राख्या वाटल्या मार्केट मध्ये आपल्या अमरावतीच्या काय सांगाल आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे रक्षाबंधन सर्वात मोठा सण मानला जातो बहीण भावांसाठी मात्र यावर्षी दरवर्षी प्रमाणे गर्दी दिसून येत नाही काय नेमकं कारण असेल आपल्याला सांगू शकाल बरोबर आता उद्या जसं रक्षाबंधन आहे असं कारण म्हणजे पन्नास साठ वर्षा अगोदर पासून हा व्यवसाय असेल जवळपास पन्नास साठ वर्ष काय सांगायला दरवर्षीच्या राख्यांमध्ये या राख्या या वर्षीच्या राख्यांमध्ये काही फरक दिसेल का भावांमध्ये किंवा हिरायक्यांमध्ये काही फरक वाटतो का आपल्याला राख्यांमध्ये भरपूर फरक पण आला चांगल्या राख्या पण आल्या दरवर्षीपेक्षा आणि निरायकीमध्ये पण फरक पडला काय भावांमध्ये कसं आपल्याला भावामध्ये दरवर्षीपेक्षा या वर्षी भाव वाढलेले असतात तरी किती रुपये ना म्हणजे राखी मागे पाच दहा रुपये किती रुपयापासून तर किती रुपयापर्यंत राखी आहे आपल्याकडे अवेलेबल आपल्याकडे दहा रुपयापासून तर मग कोण दीडशे रुपयापर्यंत दीडशे रुपयापर्यंत कसा प्रतिसाद मिळतोय आपल्याला व्यवसाय म्हणजे आपल्या ग्राहकांचा ग्राहकांना गिरेकांना म्हणजे स्वस्त व्हायला असते जास्त आवड पण आपण जेवढं स्वस्त बनलो तशी क्वालिटी आपल्याला ती पण चांगली आहे असं काही नाही आहे फक्त जेवढं ढवल तेवढं गिरायकी चांगली आहे आणि मागच्या वर्षीपेक्षा गिरायकवर जरा फरक पडला वाटतं कारण की ऑनलाईन विक्री जरा मध्ये सुद्धा आपण बघू शकतो की अनेक ॲपवर आपल्याला आता घरपूर सेवा मिळते त्यामुळे आपल्या गिरायकवरचे फरक पडला असेल कारण की आता मॉलमध्ये डी मार्टमध्ये सुद्धा राखा झाले बरोबर आधी मॉलमध्ये राखा मिळत नव्हतं काय आपण भरपूर झाल्या मी तर म्हणतो असं व्यवसाय असं झाला प्रत्येक सीजन तर जसा भाजीपाला गाळा लागतात तशा व्यप व्यवसाय चालू आला म्हणजे कोणी पण आला उठल्या सुटल्या जातात करायला लागतात जे मेन दुकाना लागायच्या आधीपासून ते तर लागतातच पण जे नवीन आले ते पण लावतात जसं साधा लस्सीवाले दुकान मग राख्या लावून बसलेला आहे महागाई असो वा पण रक्षाबंधनाचा सण हा भावंडांच्या नात्यातील गोळी वाढविणारा ना आहे अमरावतीच्या बाजारपेठेतील ही रंगत याच नात्यांच्या प्रेमाचं दर्शन घडविते